मंडळी, साताऱ्यातील एक हॉट मतदारसंघ म्हणून सध्या वाई खंडाळा मतदारसंघाची साताऱ्यात चर्चा सुरू आहे. त्याचं कारण म्हणजे उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच फक्त अजितदादा गट किंवा sharad pawar गट यांच्यातच चुरशीची निवडणूक होईल असं बोललं जात होतं. पण खंडाळा तालुक्याचे स्थानिक भूमिपुत्र पुरुषोत्तम जाधव यांच्या एंट्रीमुळे वाईच्या निवडणुकीत अतिशय रंगतदार वळण आलेलं असून मतविभाजन हा सर्वात मोठा फॅक्टर निकालावरती इम्पॅक्ट टाकणारे असं बोललं जात आहे. आणि त्यामुळेच मकरंद पाटील यांच्याकडे झुकलेलं पारडं आता समान पातळीवरती आलेलं असून वाईमध्ये अतिशय धक्कादायक निकाल सुद्धा लागू शकतो आणि अगदी पुरुषोत्तम जाधव यांना देखील त्याचा फायदा होऊ शकतो अशी परिस्थिती एकंदरीतच निर्माण झाली आहे. आता ती नेमकी कशी हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, सध्या वाई खंडाळा मतदारसंघ गेल्या तीन टर्म पासून राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात वाई विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडे आला, तर महायुतीमधील सिटिंग गेटिंग सूत्रानुसार ही जागा ajit pawar यांचे अध्यक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली. या मतदारसंघामध्ये आमदार मकरंद पाटील यांच्या पुढे सातारा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा अरुणादेवी पिसाळ यांचं आव्हान असेल असं म्हटलं जात होतं. पण पुरुषोत्तम जाधव यांनी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला असल्यानं मतदारसंघातलं वातावरण पार बदलून गेलाय. मंडळी, पुरुषोत्तम जाधव यांना sharad pawar गटाकडून उमेदवारी मिळेल अशी दाट शक्यता होती. तेच sharad pawar गटाकडून तुतारीचे उमेदवार असतील असंही बोललं जात होतं. पण sharad pawar यांनी माजी मंत्री मदनराव पिसाळ यांच्या सुनबाई अरुणादेवी पिसाळ यांना उमेदवारी घोषित केली. मात्र अरुणादेवी पिसाळ व त्यांचे पती शशिकांत पिसाळ हे पूर्वीपासून मकरंद पाटील आणि अजित पवारांचे अत्यंत जवळचे समजले जातात अशी चर्चा मतदारसंघात होती. यामुळेच उमेदवारी घोषित झाल्यानंतर मतदारसंघातून सुद्धा त्यांच्या उमेदवारीबाबत नाराजी तयार झाल्याचे चित्र निर्माण झाली होती आणि त्यामुळेच तो मतदारसंघ तिसरा पर्याय म्हणून आता पुरुषोत्तम जाधव यांच्या पाठी उभा राहण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. जाधव हे कडवट शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या सातारा जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून जाधव यांनी शिवसेनेचा भगवा फडकवत ठेवलेला आहे. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर जाधव यांनी खंबीरपणे त्यांना साथ दिलेली होती. गेल्या अडीच वर्षात जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी संपूर्ण जिल्हा पिंजून काढलाय. वाडी वस्तीवरती जाऊन संघटना बांधलेली आहे. लोकसभा निवडणुकीत ते साताऱ्यातून सुद्धा इच्छुक होते. मात्र हा मतदारसंघ भाजपला गेल्यानं त्यांना ऐनवेळी माघार घ्यावी लागली. मात्र विधानसभेसाठी त्यांनी आता जय्यत तयारी सुरू केली आहे. वाई मतदारसंघातून त्यांनी खूप आधीपासूनच तयारी केली आहे. मात्र महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला गेला. त्यामुळे जाधव यांनी अपक्ष शड्डू ठोकला. मंडळी, सध्या वाई खंडाळा मतदारसंघात वीस वर्ष अखंडपणे संघर्ष करणाऱ्या पुरुषोत्तम जाधव यांच्यावरती पक्षाच्या नेत्यांनी जरी अन्याय केला असला तरी सुद्धा जनतेतून मात्र आता त्यांना चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय आणि त्यामुळेच वाई खंडाळ्याची लढाई वाटती तितकी सहज राहिलेली नाहीये. आता पुरुषोत्तम जाधव यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर ते खंडाळा तालुक्यातील आटीत गावचे रहिवासी आहेत. त्यांनी अँटी करप्शन ब्युरोमध्ये वीस वर्ष काम केलेले, त्यांनी जिल्ह्यात शिवसेनेचं मोठं संघटन केलेलं आहे, पण पक्षानं त्यांना संधी दिली नाही असा आरोप त्यांचे समर्थक करतायत. त्यांनी दोन हजार नऊ साली शिवसेना भाजप युतीचे उमेदवार म्हणून छत्रपती उदयनराजेंच्या विरोधात निवडणूक लढवलेली होती. तेव्हा त्यांनी जवळपास अडीच लाखांच्या आसपास मतदान देखील घेतलेलं होतं. पुढे दोन हजार चौदा साली त्यांनी दीड लाखांच्या आसपास मतदान घेतलेलं होतं आणि दोन्ही वेळेला त्यांना खंडाळा तालुक्यातून मोठी आघाडी सुद्धा मिळालेली होती. आणि आता सुद्धा पुरुषोत्तम जाधव यांच्या प्रचारासाठी त्यांचे कार्यकर्ते कसून कामाला लागलेले दिसतात. खंडाळा भागातील स्थानिकांनी पुरुषोत्तम जाधव यांच्याबद्दल अशा प्रतिक्रिया दिल्या की सध्या महाबळेश्वर असेल, वाई, खंडाळा किंवा शिरवळ पर्यटन आणि औद्योगिक दृष्ट्या महाराष्ट्रातील प्रमुख केंद्र बनत असून सुद्धा या ठिकाणी स्थानिकांना योग्य त्या रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकल्या नाहीयेत. विशेषतः महिला भगिनींना योग्य संधी न मिळाल्यानं मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. मात्र मतदारसंघातील भगिनींनी आता निश्चिंत राहावं, कारण आपल्या हक्काचा माणूस विधानसभेत जातोय. यावरून तुम्हाला अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव यांच्या ताकदीचा अंदाज आलाच असेल. तसं पाहिलं तर वाई, खंडाळा, महाबळेश्वर, शिरवळ या भागातून मतदारसंघात निर्णायक मतदान होत असतं. यापैकी खंडाळा आणि महाबळेश्वर या भागामध्ये पुरुषोत्तम जाधव यांचा प्रभाव अधिक आहे आणि सध्या त्यांनी अपक्ष म्हणून लढवण्याची भूमिका घेतलेली असल्यामुळे या दोन्ही ठिकाणची मतं विभाजित होतील आणि त्या धर्तीवरती पुरुषोत्तम जाधव यांच्या विजयाचे चान्सेस अधिक वाढलेले आहेत असं बोललं जात आहे. तसंच सातारा जिल्ह्यातील वाई विधानसभा मतदारसंघात दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मकरंद पाटील विरुद्ध मदन भोसले अशी लढत पाहायला मिळत होती. दोन हजार चारच्या निवडणुकीत मदन भोसले यांनी मकरंद पाटील यांचा पराभव केला होता, तर मकरंद पाटील यांनी पुढच्या तीन निवडणुकांमध्ये मदन भोसले यांना पराभूत केलेलं होतं. दरम्यान यावेळी मदन भोसले भाजपमध्ये आहेत. महायुतीत ही जागा ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे आणि त्यामुळेच मदन भोसले यावेळी निवडणुकीच्या रिंगणात नाहीयेत. दरम्यान वाई खंडाळा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकसभा निवडणुकीवेळी महाविकास आघाडीचे शशिकांत शिंदे आघाडीवरती राहिलेले होते. शशिकांत शिंदे यांना येथून सात हजारांचं मताधिक्य मिळालेलं होतं. हा फॅक्टर सुद्धा मकरंद पाटलांची चिंता वाढवणार आहे. दरम्यान आता त्या निवडणुकीत वाईची जनता कुणाला कौल देणार हे पाहावं लागेल. तसं सुरुवातीला मकरंद पाटील विरुद्ध अरुणादेवी पिसाळ यांच्यात समोरासमोर जोरदार फाईट होईल असं देखील काहीसं चित्र होतं. अरुणादेवी पिसाळ या मकरंद पाटलांना आव्हान देतील असं वातावरण देखील या मतदारसंघात तयार झालेलं होतं. मात्र अलीकडच्या घडामोडी पाहता अरुणादेवी पिसाळ या प्रचारात पिछाडीवरती गेल्याचं चित्र निर्माण झालेलं आहे. आणि त्याही पुढे जाऊन सांगायचं झालं तर अरुणादेवी पिसाळ यांचा गट हा जाणीवपूर्वक रणांगणात उतरत नसल्याचीही मतदारसंघात चर्चा फार रंगली आहे. वाईमधील या बदलत्या समीकरणाचा मात्र महाविकास आघाडीला जोरदार फटका बसणार असून ही गोष्ट सुद्धा जाधव यांच्या पथ्यावर पडणारी आहे. पुढची गोष्ट, ajit pawar गटाकडून मकरंद पाटील यांचे बंधू जिल्हा बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील यांना राज्यसभेचे खासदार म्हणून संधी मिळाली. भुईंज कारखान्यात सुद्धा आमदार मकरंद पाटील अध्यक्ष आहेत, त्यांचे बंधू नितीन पाटील संचालक आहेत. त्यामुळे एकाच घरात इतकी पदं असल्याबाबतचा अपप्रचार सुद्धा मतदारसंघात सुरू आहे आणि त्यामुळेच अनेकांचा ओढा सर्वसामान्य पुरुषोत्तम जाधव यांच्याकडे वाढू लागल्याची चर्चा आहे. तसंच वाईतील ही बदलती समीकरणं आणि स्थानिक राजकारण यामुळे तुतारी पण तिसऱ्या क्रमांकावरती फेकली गेल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे ही लढत बहुरंगी होत असली तरी प्रामुख्यानं पाटील आणि जाधव यांच्यातच काटेकी टक्कर होणार असं म्हटलं जात आहे. म्हणजे एकंदरीतच मकरंद पाटलांसाठी ही निवडणूक सोपी नसून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबातील मुलानं म्हणजेच पुरुषोत्तम जाधव यांनी या निवडणुकीत चांगलीच रंगत आणलेली आहे. परिणामी अपक्ष उमेदवार पुरुषोत्तम जाधव हे धक्कादायकरित्या बाजीगर ठरले तरी नवल वाटणार नाही असं आता स्थानिक राजकीय जाणकार सांगतायत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, पुरुषोत्तम जाधव हे वाई खंडाळ्यात मकरंद पाटील आणि पिसाळ यांचा खेळ बिघडवतील का? वाईमध्ये यंदा वेगळं चित्र पाहायला मिळू शकतं का? तुमची मतं आणि तुमचे अंदाज दोन्ही सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.